तिकडे लातूरच्या उदगीरमध्ये उपजिल्हा कार्यालयासमोर आंदोलन करत असलेल्या महिलांना जाळण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. रात्री उपोषणकर्त्या महिला झोपेत असताना त्यांच्या गाद्या आणि मंडप पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. Siddharth industrial cooperative society limited या संस्थेच्या विरोधात सविता बिराजदार यांच्या नेतृत्वात महिलांचं आंदोलन सुरू होतं. नोंदणी रद्द करून संस्थेविरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यासाठी हे उपोषण केलं जात आहे. त्याचवेळी रात्री झोपेत असलेल्या आंदोलकांना थेट पेटवून देण्याचाच प्रयत्न झाला.
ज्या माणसाच्या विरोधामध्ये आम्ही बसलेलो होतो तो नेहमी नेहमी अ, धमकी देत होता की मारतो, खतम करतो, जाळून मारतो. पण रात्री येऊन त्यांनी रात्री अंदाजे दोन ते अडीचच्या सुमारास रॉकेल ओतून जाळण्याचा जाळण्याचा प्रयत्न केला. मागणी काहीच नाही, जे अटी आहेत ते मंजूर करण्यात यावे आणि जे पण संस्था चालक आहेत त्या माणसाच्या विरोधामध्ये योग्य ती कारवाई करण्यात यावी. जर योग्य ती कारवाई जर नाही झाली, मी मंत्रालयाच्या समोर आत्मदहन करणार आहे.
आपले प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर सध्या आपल्यासोबत आहेत. निशांत, सध्याची इथली परिस्थिती काय आहे? पोलिसांनी काय कारवाई केली आहे?
सध्या पोलीस याचा पूर्ण तपास करत आहेत. मात्र Siddharth industrial cooperative society limited Udgir या संस्थेने शासकीय निधीचा अपहार केल्याचा आरोप करत या महिला उपोषणाला बसल्या होत्या आणि तीस जानेवारीपासून या महिला इथे उपोषणाला बसल्या होत्या. मात्र मध्यरात्री त्यांच्या मंडपाला रॉकेल टाकून आग लावली, काही गाद्याही जळाल्यात आणि त्यांच्या साडीनेही पेट घेतला असा या महिलांचा आरोप आहे आणि त्यांनी त्या संदर्भात उदगीर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर तपास सुरू आहे की नेमकी ही घटना कशी घडली, याच्यातले आरोपी कोण आहे, त्याचा सध्या तपास सुरू आहे. ज्ञानदा.
निशांत, ताजे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.